शासनाने सिंगल यूज प्लास्टिकच्या वापरावर बंदी घातलेली आहे. नागरिकांनीही पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीनं प्लास्टिकचा वापर टाळला पाहिजे. तसेच ओढे नाल्यांलगत गटारीमध्ये प्लास्टिक आणि अन्य कचरा टाकू नये. त्यामुळे स्वच्छता दुर्गंधी सुटून नागरिकांनाच त्रास होईल. यामुळे इतरत्र कुठेही कचरा न टाकता घंटागाडीतच कचरा टाकावा. स्वच्छता अभियानात सहभागी होऊन आपलं शहर स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी साथ द्यावी, असं आवाहन महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी केलं आहे. स्वच्छता ही सेवा अभियानाच्या माध्यमातून सुरू असलेल्या स्वच्छता मोहिमेत शुक्रवारी सकाळी गंगा उद्यान, मिस्किनमळा परिसर आणि सावेडी जॉगिंग ट्रॅक परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. रस्ता आणि जॉगिंग ट्रॅकमधील हरित कचरा आणि इतर कचरा उचलून साफ करण्यात आला. रस्त्याच्या कडेला साचलेला कचरा आणि मातीही उचलण्यात आली. मिस्किन मळ्यातील ओढ्यालगत आडा बाजूला साचलेला प्लास्टिक आणि इतर कचरा आयुक्तांनी निदर्शनास यावेळी आणून दिला. त्यानंतर मिस्किनमळा येथील ओढ्यालगत टाकण्यात आलेला प्लास्टिकचा कचरा उचलून स्वच्छता करण्यात आली. यात मोठ्या प्रमाणात घरगुती प्लास्टिकचा कचरा आढळल्यानं आयुक्त डांगे यांनी परिसरातील नागरिकांना प्लास्टिकचा वापर टाळण्यासाठी आवाहन केलं. अभियानात परिसरातील नागरिक, समर्थ विद्या मंदिर आणि आनंद विद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षक, अजिंक्य युवा प्रतिष्ठानचे सदस्य, कार्यकर्ते, महानगरपालिकेचे कर्मचारी सहभागी झाले होते.